नमस्कार, मी पृथ्वीराज शरद पोटफोडे, पद्मभूषण बाळासाहेब भारदे हायस्कूल शेवगाव. राज्यस्तरीय आंतरशालेय कथाकथन स्पर्धेनिमित्त मी आपणास एक कथा सांगणार आहे. कथेचे नाव गुरूंचा न्याय. लेखक पंडित महादेव शास्त्री जोशी. मुलांनो, एक राजा होता. आपल्या एकुलत्या एक मुलाला चांगले शिक्षण मिळावे असे त्याला वाटे आणि त्या काळी ज्ञानदानासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण म्हणजे तक्षशिला आणि तक्षशिलेला राजपुत्राला पाठवण्याचे ठरले. आता मला सांगा, तो राजपुत्र म्हटल्यावर तेथे कशाची कमी? राजाने वाजत गाजत तक्षशिला येथे महान आचार्यांकडे शिक्षण घेण्यासाठी राजपुत्राला पाठवले. गुरूंची भेट झाली. तू राजपुत्र आहेस? हो. मन लावून अभ्यास करशील ना? म्हणजे नाही, राजपुत्र आहेस म्हणून तुला विचारलं. तुला इतर मुलांशी बरोबरीने वागायला हवं. राजपुत्र म्हणाला, हो आचार्य, तुमच्या इच्छेप्रमाणेच वागेल. ठीक आहे, आजपासून तू माझा शिष्य झाला. माझ्या पाठशाळेत मी तुला प्रवेश दिला. मुलांनो, राजपुत्र आश्रमात इतर मुलांप्रमाणे शिकू लागला. एक दिवस काय झालं? एक दिवस सकाळी स्नानाला जात असताना एका म्हातारीने तिच्या अंगणात पांढरे तीळ वाळत घातले होते. राजपुत्राने ते पाहिले आणि राजपुत्राला तीळ खाण्याचा मोह झाला. त्याच्या तोंडाला पाणी सुटले. आचार्य व इतर सर्व मुले पुढे निघून गेले आणि नेमकं त्याच वेळेला त्या म्हातारीची नजर चुकावून त्या वाळवणातले मुठभर ते उचलले आणि त्यांचा बकाना भरला. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी पुन्हा राजपुत्राने तिळाची चोरी केली. हा प्रकार मात्र त्या म्हातारीच्या लक्षात आला. म्हातारीने आचार्यांना बोलावलं आणि सांगितलं, तुमच्या शिष्याने माझे मुठभर तीळ चोरून खाल्ले, हे शिकवता का तुम्ही मुलांना? आचार्यांना खूप वाईट वाटले. माझ्या शिष्याने चोरी, बघतो त्याचा बेत. आचार्यांनी राजपुत्राला बोलावलं आणि रागानं विचारलं, काय रे, हे खरं आहे? तू तीळ चोरलेस? खरं सांग. राजपुत्राने चोरी कबूल केली. हो आचार्य, मीच तीळ खाल्ले. तसे आचार्य म्हणाले, एखाद्या गोष्टीचा मोह उत्पन्न होणे ही फार वाईट गोष्ट आहे आणि त्यातही तो मोह आपणास आवरता न येणे आणि दुसऱ्यांची वस्तू त्यांना नकळत उचलणे ही त्याहूनही महावाईट ही चोरी आहे. आणि राजपुत्रांना चोरी करणं म्हणजे कुंपणानं शेत खाणं.
या चौर्यकर्माबद्दल मी तुला शिक्षा करणार आहे. आचार्यांनी ती म्हातारी व इतर सर्व मुलांदेखत राजपुत्राच्या कानशिलात मारली आणि चांगलेच खडसावले. राजपुत्राला मेल्याहून मेल्यासारखं झालं. हा अपमान त्याच्या जिव्हारी लागला. जेव्हा मी राजा होईल ना तेव्हा पाहून घेईन, हा सूडबुद्धीचा विचार त्याच्या मनात घोळत राहिला. मुलांनो, बराच काळ निघून गेला. राजपुत्राचे शिक्षण पूर्ण झाले, पण अपमानाची सल काही मनातून गेली नाही. आश्रम सोडताना तो आचार्यांना म्हणाला, आचार्य, मी येथून गेल्यावर वाराणसीचा राजा होईल, तुम्ही माझ्या राजधानीला अवश्य भेट द्या. आणि काही दिवसांनी तो राजपुत्र राजा बनला. पण फक्त मुठभर त्यासाठी केलेला अपमान तो विसरला नाही. त्याने सैनिकांना आदेश केला, जा तक्षशिलेच्या आचार्यांना घेऊन या. तसं सैनिक गेलं, तक्षशिलेला गेलं, आचार्यांच्या आश्रमात गेलं. आचार्यांना राजांचा आदेश सांगितला. आचार्यांना खूप आनंद झाला. माझा शिष्य राजा झालाय, राजा मला प्रेमाने बोलावतोय, जायलाच हवे. आचार्य लगेच वाराणसीला निघाले. पण काय आश्चर्य, आचार्य दरबारात आले, पण राजा सिंहासनावर रेलून बसलेला, उठलाही नाही आणि झुकलाही नाही. उलट उग्र शब्दात म्हणाला, हा हा आचार्य स्वतःला विद्वान समजतोय. या या राजाचा पान उतारा केला ते फक्त मुठभर त्यासाठी. सैनिकाओ, याला अंधार कोठडीत ठेवा आणि योग्य दिवस पाहून जाईल शिरच्छेद करा. राजज्ञ होती ती, पण आचार्य डगमगले नाही. ताट मानेने उभे राहिले आणि म्हणाले, मला माझ्या आयुष्याची फिकर नाही, कारण मी जे केले ते योग्यच केले. कारण विचार कर राजा, विचार कर राजा, जर मी तुला शिक्षा केली नसतीस तर तू चोऱ्या करत राहिला असतास, आणखी चोरी केली असतीस, मोठी चोरी केली असतीस, दरोडेखोर झाला असता, तर तुला हे सिंहासन नाही तर तुरुंगवास मिळाला असता. ज्या सिंहासनावर बसून तू मला बददांडाची शिक्षा सुनावतोय ना, ते सिंहासन नसून शिक्षेमुळे मिळालेले संस्काराचे फळ आहे. तरी राजा, तुला जे करायचे आहे ते तू कर. राजा पूर्ण वरमला. राजाला त्याची चूक लक्षात आली. सर्व दरबार लज्जित झाला. राजा सिंहासनावरून उठून आचार्यांच्या चरणी मस्तक टेकून रडू लागला. आचार्य, माझं चुकलं, मला माफ करा. सांगायचं तात्पर्य एवढंच आणि कथेचा बोधही हाच की गुरूंनी केलेली शिक्षा ही आपल्या अपमानासाठी नसते तर सन्मानासाठी असते. गुरूंचा राग मनात धरायचा नसतो, तर त्यांनी दाखवलेल्या वाटेचा राजमार्ग करायचा असतो, राजमार्ग करायचा असतो. धन्यवाद.